मी संस्थेचा अध्यक्ष झाल्यावर मला फोन आला, दादा आमचं पोरगं टाकायचं आहे संस्थेत. म्हणलं किती शिकलेलं आहे? पाचवी. म्हणलं एवढ्या लहान लेकराला घेत नाही, मॅट्रिक होऊ द्या. आता मा पाचवीला म्हणल्यावर मला वाटलं दहा बारा वर्षाचं असं. नाही म्हणले बावीस वर्षाचं आहे. अबा, मला कोडच कळलं ना, बावीस वर्षाचं पाचवीला. म्हणले चौथीपर्यंत मराठी, पाचवीला इंग्रजी विषय आला. आमच्या मास्तरनं पोराला विचारलं इंग्रजीचं स्पेलिंग, त्याला आलं नाही, मास्तरनं ठेका आणला. आमचं पोरग एवढं आरकट, इटकर घेऊन बाहेर बसलं. शाळा सुटली, मास्तर निघालं, अशी इटकर हाणली टकल्यात, भळभळ भळभळ रक्त. पुन्हा शाळेत गेलं नाही. म्हणलं तुम्ही समजावून सांगायचं, आम्ही मायबापानं त्याला एवढा चाकू आहे, मायबापाला म्हणते फॅडून टाकेल, खलास करेल. महाराज तितक्या थंडीचं मला घाम सुटला. मायबापा बोल चाकू तर आमच्या संस्थेत आल्यावर कसं करील.